नमस्कार मंडळी, अश्विनीपासून ते रेवती या 27 नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्तींचे स्वभाव, गुणवैशिष्ट्य इत्यादी वेगवेगळ्या पद्धतीची माहिती आपण या नक्षत्राच्या सिरीजमध्ये जाणून घेत आहोत. त्यातलं सिंह राशीत आणि कन्या राशीत येणारं जे उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आहे त्याचं विस्तृत वर्णन शास्त्रात काय केलंय ते आपण जाणून घेऊयात. शेवटपर्यंत हा व्हिडिओ जरूर बघा. उत्तरा फाल्गुनी नक्षत्र म्हणजे सिंह राशीत 26 अंश 40 कलांपासून उत्तरा फाल्गुनी नक्षत्र सुरू होतं ते कन्या राशीत 10 अंशांपर्यंत ते असतं. आकाशामध्ये उत्तरा फाल्गुनी नक्षत्राचे 4 तारे दृष्टीस पडतात. ते जर जोडले तर शय्या किंवा बेड असतो त्याप्रमाणे हे आकाशामध्ये दिसतं असं सांगितलेलं आहे. हे नक्षत्र जे आहे ते मनुष्य गणाचं रजोगुणी स्वभावाचं आहे. या नक्षत्राची देवता ही आर्यमा म्हणजे सूर्याचंच एक नाव द्वादश आदित्यांमध्ये आर्यमा आहे ती सांगितलेली आहे. 12 प्रकारचे जे आदित्य आहेत त्यातील एक हे आर्यमा आहे. वराह मिहिराचार्य या नक्षत्रावर जन्मलेल्या लोकांबद्दल सांगताना त्यांची वैशिष्ट्य सांगतात. ते म्हणतात, सुभगो विद्या सधनो भोगी सुखभाग द्वितीय फल्गुन्याम. अर्थात या नक्षत्रावर जन्मलेले लोक सूर्या समान तेजस्वी, सगळ्यांवर आपला प्रभाव पाडणारे, आपल्या जिद्दीवर आपल्या कष्टावर समाजामध्ये उभे राहणारे आणि चांगले धन कमावणारे धनवान असे असतात. धन कमावण्याबरोबरच धनाचा उपभोग घेण्याची कलासुद्धा यांना अवगत असते. त्यामुळे हे लोक धनी व सुखी असे दोन्ही दृष्टोत्पत्तीस येतात. महर्षी नारदांनी उत्तरा फाल्गुनी नक्षत्राच्या व्यक्तींचं वर्णन करताना जितशत्रू सुखी भोगी प्रमदा मदन कविही कलाभिज्ञ सत्यरत सुविद्वान आर्यमर्क्षजः असं सांगितलंय. हे लोक युक्तीच्या द्वारे आपल्या शत्रूंवर विजय मिळवतात. यांच्यामध्ये कवित्व शक्ती अतिशय चांगली असते. कविता करायची यांना आवड असते. हे लोक अत्यंत आकर्षक व सुंदर व्यक्तिमत्वाचे असतात. ज्या क्षेत्रात ते काम करतात त्या क्षेत्रात किंवा त्या फील्डमध्ये ते विद्वान म्हणून ओळखले जातात. हे लोक अत्यंत चांगला व्यवहार करणारे असतात. अत्यंत धैर्यशाली म्हणजे ज्यांची पेशन्स लेवल चांगली असते असे हे प्रसिद्ध असतात. त्याच्यासाठी आपापल्या कार्यक्षेत्रात चांगलं नाव किंवा कीर्ती कमवतात. उच्च अधिकारी किंवा राजवर्ग यांच्याशी या लोकांचा संपर्क असतो. मोठ्या वाहनांची आवड यांना असते, किंबहुना मोठ्या वाहनांचं सुख यांना मिळतं. गीत, संगीत, कला यांच्याबद्दल नेहमी अभिरुची अशा व्यक्तींना असते. सतत भ्रमण करण्याची, प्रवास करण्याची प्रवृत्ती असते व यात्रा करण्यात, प्रवास करण्यात यांना रुची असते.
खरं बोलण्याची व ऐकण्याची यांना आवड असते. खरं काय व खोटं काय याची परीक्षा विवेक बुद्धीने या लोकांना लगेच करता येते. हे ध्रुव नक्षत्र आहे, त्यामुळे या नक्षत्रावर जन्मणाऱ्या व्यक्ती स्थिर विचारांच्या, क्षमाशील असतात. या नक्षत्रामध्ये चंद्र असताना स्थिर कार्य करावं असं सांगितलंय, जसं की अभिषेक, गृहनिर्माण, बागकाम करणं, झाडं लावणं या प्रकारची कामं या नक्षत्रात चंद्र असताना करावीत. हे अंध नक्षत्र असल्यामुळे या नक्षत्रावर कोणतीही गोष्ट हरवली म्हणजे या नक्षत्रात चंद्र असताना जर कोणती गोष्ट हरवली गेली तर लगेच सापडण्याची शक्यता असते. या नक्षत्राची जी देवता आहे ती आर्यमा ही सांगितल्यामुळे या नक्षत्राच्या व्यक्तींनी विशेषतः या देवतेची उपासना करावी. त्यामध्ये श्री आर्यमणे नमः या मंत्राचा जास्तीत जास्त रोज जप करावा. या नक्षत्राचा आराध्य वृक्ष लघु पिंपळी, ज्याला हिंदीमध्ये पाकड असं म्हणतात, तो आहे. या वृक्षाची जास्तीत जास्त सेवा अशा नक्षत्राच्या व्यक्तींनी जरूर करावी, जेणेकरून आयुष्यामध्ये अनुकूलता प्राप्त होते. तर उत्तरा फाल्गुनी नक्षत्राचं वर्णन आपण ऐकलं. जास्तीत जास्त ज्योतिष प्रेमींपर्यंत हा व्हिडिओ आपण जरूर शेअर करा. नमस्कार.